अकोले पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मवेशी, ब्राह्मणवाडा आणि शेंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात झालेला कोट्यावधी रुपयांचा अपहार उघडकीस आला असून या प्रकरणी सुमारे 4 कोटी 14 लाख रुपयांच्या संशयित अपहार प्रकरणाचे विशेष लेखापरीक्षण झाले असता 3 कोटी 65 लाख रुपयांचा अपहार निष्पन्न झालाय. यातील थकीत रक्कम न भरल्यानं 4 कर्मचाऱ्यांवर राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. आदिवासी नृत्य आणि कला पथकांना न्याय देण्यासाठी आज आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलन करण्यात आलं. प्रकल्प कार्यालयाकडून वारंवार आदिवासी भागातील एकाच नृत्य पथकाला शासन दरबारी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी पाठवले जाते. इतर आदिवासी कला आणि नृत्य पथकांना वंचित ठेवलं जात आहे. याच्या निषेधार्थ आज धरणे आंदोलन करण्यात आलं. अकोले तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात थंडीची लाट पसरली आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा, कळसुबाई परिसर आणि पेसा क्षेत्रातील अनेक दुर्गम पाड्यांमध्ये पारा 8 अंश सेल्सिअसपर्यंत घसरला आहे. रात्री आणि पहाटे कडाक्याच्या थंडीचा नागरिकांना सामना करावा लागतोय. सकाळी सर्वत्र दाट दव आणि गारठा अनुभवला जात आहे. गावांमध्ये थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोट्या पेटवल्या जात आहेत. या शेकोट्यांभोवती नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. अकोले तालुक्यात पुढील 48 तास थंडीचा जोर असाच कायम राहणार आहे. अमित भांगरे यांची पक्षातून हकालपट्टी करा असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटातून उपजिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर राजेंद्र कुमकर यांनी केलं आहे. भांगरे कुटुंबाचा राजकीय डाव संशयास्पद असल्याचं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गट धोक्यात आहे असाही थेट आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे तालुक्यात राजकीय वातावरण पेटलं आहे. राजूर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी दमदार कारवाई केली आहे. राजूर हद्दीतील 2 गावांमध्ये छापे टाकून अवैध दारूसाठा जप्त करण्यात आलाय. देवगाव आणि लाडगाव या ठिकाणी छापे टाकून जवळपास 36,000 रुपयांची दारू जप्त करण्यात आली आहे. गावात कुठे अवैध दारू विक्री होत असल्यास पोलिसांना कळवा, आम्ही तातडीनं कारवाई करू असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं आहे. शेलद गावातील अनेक शेतकऱ्यांचा कांदा धामणगाव पाट येथील व्यापाऱ्यांनी खरेदी केला. मात्र शेतकऱ्यांच्या कांद्याचे पैसे द्यायला व्यापारी आता नाटकबूल गेले आहेत. 15 दिवसांचा शब्द देत 1 वर्षापर्यंत शेतकऱ्यांचे बिल व्यापाऱ्यांनी रखडवले असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. व्यापाऱ्यांची फसवेगिरी कुठपर्यंत चालणार असा सवाल शेतकरी विचारत आहेत.
देवगावच्या फूड मदर ममताबाई भांगरे यांनी 5 फुटांचा भोपळा आपल्या शेतात पिकवला आहे. दरवर्षीप्रमाणे त्यांनी यंदाही आपल्या शेतामध्ये विविध परसबागेच्या पिकांची लागवड करून त्यांचे बियाणे पुढील हंगामासाठी तयार करण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. त्यांच्या उंचीपेक्षा जास्त उंच असलेल्या या दुधी भोपळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. समशेरपूर येथे शेतकरी कामगार श्रमिकांचा उत्स्फूर्त मेळावा संपन्न झाला. कॉम्रेड अजित नवले यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या मेळाव्यामध्ये कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, सदाशिव साबळे, तुळशीराम कातोरे, गणेश ताजने, शंकर चोखंडे, संगीता साळवे, हेमलता शेळके आणि परिसरातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. श्रमिकांच्या विविध मागण्यांच्या बाबत जनजागृती मोहीम हाती घेऊन प्रश्न सोडवण्यासाठी एक आंदोलन उभारण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे.